नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज शिरवळ येथे भव्य दिव्य ओपन bailgadasharyat मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. आजच्या मैदानात मित्रांनो बकासूर येणार की नाही ही चर्चा चालू होती, परंतु मित्रांनो आज बकासूर आरामावरती आहे. कालच मित्रांनो अं, बिंजोडसाठी बकासूर मुंबईमध्ये दाखल झाला होता, परंतु बकासूरच्या दावणीतील साम्राज्य मित्रांनो आजच्या मैदानात दाखल झाला होता. आणि आज या शिरवळच्या अध्यक्ष केसरी मैदानात गट क्रमांक दहामध्ये साम्राज्य आणि त्यासोबत तो बासरी ही गाडी, बासरी आणि साम्राज्याची गाडी मित्रांनो गटपास झाली आहे. साईडच्या गाडीने सुद्धा चांगली अशी लढत दिली, परंतु निकाल घेतला तो बासरीने साम्राज्याने. आणि मित्रांनो आज ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. जबरदस्त पाल्ला साम्राज्य आणि बासरीने सुद्धा चांगली अशी साथ दिली. तर मित्रांनो आता सेमीमध्ये बासरी साम्राज्य कोणत्या गाठ सेमीमध्ये पळेल ही सुद्धा अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अ, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, एस टी सी लाईव्हवरती जाऊन बघू शकता. खूप चांगला असं मैदान संपन्न झालं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.